खालिद का शिवाजी या चित्रपटाचा वाद आता थेट मुख्यमंत्र्यांच्या दरबारात पोहोचला आहे. मराठा समाजाचे नेते नरेंद्र पाटील यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शकावर आणि पटकथाकारावर थेट स्फोटक आरोप केले आहेत. नरेंद्र पाटील म्हणाले, या चित्रपटाची पटकथा लिहिणारा माणूस हा अतिशय मूर्ख आहे. त्याचं उद्दिष्टच जाणीवपूर्वक दंगली घडवण्याचं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे चित्रपटसृष्टीत आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. खालिद का शिवाजी चित्रपटावरील आरोप, त्याची कथा आणि त्यामागील हेतू यावर आता राज्य सरकारकडून निर्णय अपेक्षित आहे. वाद वाढतच चाललाय आणि आता सर्वांच्या नजरा मुख्यमंत्री काय भूमिका घेतात याकडे लागल्या आहेत.
खालिद का शिवाजीमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या नावाचा एकेरी वाक्याने उल्लेख केलेला आहे. या चित्रपटाला सर्वप्रथम आम्ही सर्व मराठा संघटनेच्या वतीनं त्या ठिकाणी निषेध करतो. कुठेही छत्रपतींच्या सरदारामध्ये मुघलांच्या विचाराचे सरदार त्या ठिकाणी नव्हते. मोरे नावक एक गद्दार हिंदुत्वाचा यानं काहीतरी चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. आम्ही सगळ्या मराठा संघटना मंगळवारी कॅबिनेट मीटिंगच्या अगोदर मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी जाऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आम्ही सगळेजण त्यांना विनंती करणार आहे, हा चित्रपट थांबवा, नाहीतर मग त्याला पेटवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
Bureau report, APMC news.